You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारे. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. केंद्र सरकारने लागू केलेला कायदा त्वरित रद्द करावा, ahmednagar शहर ट्रक चालक मालक संघटनेची मागणी. ahmednagar शहर ट्रक चालक मालक संघटनेच्या वतीने केंद्र सरकारने लागू केलेला हिट अँड रन कायद्याविरोधात शहरातील कोठला परिसरात संघटनेच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी तोफखाना पोलिसांकडून या आंदोलनकर्त्यांवर सौम्य लाठीचार्ज करण्यात आला. यावेळी संघटनेच्या वतीने शहरातील कोठला परिसरात चौकात केंद्र सरकारच्या कायद्याविरोधात आंदोलन सुरू होते. यावेळी रस्त्यावरील जाणाऱ्या ट्रक चालकांना या संघटनेच्या वतीने काळे फासले. आंदोलनाची माहिती समजताच तोफखाना पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. केंद्र सरकारने ट्रक चालक मालकांवर लागू केलेला हिट अँड रन कायदा सरकारने त्वरित रद्द करावा अशी मागणी यावेळी संघटनेच्या वतीने करण्यात आली. प्रतिनिधी Ainul Shaikh, ATV news, Ahmednagar.